नमस्कार मित्र, तर आज या व्हिडिओमध्ये पुण्यामधील रोजचा दिवस कसा असतो हे मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर सकाळी जस्ट उठून सहा वाजता किंवा सात वाजता मोस्ट ऑफ the Punekar वॉकिंगला जातात किंवा चालायला जातात. तर इकडे पुण्यामध्ये तुम्हाला एक वेगळं चित्र दिसेल. काही ठिकाणी अचानक बिल्डिंग सुरू होतात, तर काही ठिकाणी एकदम शेत सुरू होते. तर इथे म्हणजे डेव्हलपमेंट अशी सुरू आहे आणि इथेच खूप मोठमोठे बिल्डिंग वगैरे झाल्यामुळे मुलांचे शिक्षण, एज्युकेशन, स्पोर्ट्स, कराटे याच्यासाठी खूपच चान्सेस आहेत. तर जे जे याच्यामध्ये याचं म्हणजे तयार करत आहेत त्या संस्थांसाठी याचा खूपच फायदा आहे आणि मुलांसाठी वगैरे पण याचा खूप फायदा होत आहे. तर ही आहे इमारतीची लिफ्ट, बिल्डिंगची लिफ्ट. ह्याच्यातून येणं जाणं मोस्टली केलं जातं. तर सकाळी त्याच्यानंतर एक चहा वगैरे घेतला जातो किंवा कॉफी घेतली जाते, त्याच्यानंतर ऑफिसला गेलं जातं. त्याच्यानंतर हा जो दृश्य आहे पुण्यातीलच आहे. इथून तुम्हाला डोंगर वगैरे दिसतील. जर तुम्ही कोणत्या पण एखाद्या उंच बिल्डिंगवर गेला तर तिथून जो दिसणारा नजराणा आहे तो एक वेगळाच राहील. तसेच हे जे दिसतं हे office parking. Most of the time I टीचे किंवा इतर फील्डचे लोक इथे येतात आणि इथून त्यांचं जायचं याचं काम होतं. तसंच संध्याकाळी मोस्ट ऑफ the time बऱ्याच वेळा तुम्हाला जर वॉकिंग करायचं असेल, तुम्ही जिम वगैरे लावली नसेल आणि नेहमी बसून काम करत असाल तर तुम्हाला असे वेगवेगळ्या ग्राउंडवर इथे गर्दी दिसेल. तर इथे लहानपण लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळे लोक इथे येतात आणि त्यांचा टाईम घालवतात, जे की हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर पुण्यामध्ये सध्या आता ही जून आहे, आज लगभग जून सतरा अठरा तारीख सुरू आहे. तर त्यामुळे आभाळ वगैरे भरून येत आहे, पाऊस थोडासा येतोय थांबतोय, आणखी परफेक्टली तसा पाऊस आला नाही, पण नक्कीच पावसाला खूप मोठी सुरुवात आहे. आणि पुण्यामध्ये सध्या ट्रेकिंगच्या वगैरे तर मी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि पुण्यामध्ये फिरायला असे खूप भारी प्लेसेस आहेत. तर तुम्ही कंटिन्यू एखाद्या घरामध्ये न बसता संध्याकाळच्या वेळेस अशा मोकळ्या पब्लिक प्लेसेसला.